सिंगनहळ्ळी तालुका जत जिल्हा सांगली येथे विहिरीत पाय घसरून महिलेचा जागीच मृत्यू. सिंगनहळ्ळी तालुका जत जिल्हा सांगली येथे आरती दादासाहेब काळेल वय वर्षे 48 राहणार सिंगनहळ्ळी, मूळ गाव राहणार जवळा, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर या सणानिमित्त मुलीकडे आल्या होत्या. शुक्रवारी सकाळी 10 ते 11 वाजण्याच्या सुमारास त्यांच्या मुलीच्या शेतातील विहिरीत पाय घसरून पडल्या. या दुर्घटनेत त्यांचा जागीच मृत्यू झाला. या घटनेची माहिती मिळताच नातेवाईकांनी त्यांना जत येथील ग्रामीण रुग्णालयात आणले. तेथे उत्तरीय तपासणी करण्यात आली. तपासणी पूर्ण झाल्यानंतर मृतदेह नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात आला. या घटनेची नोंद जत पोलिसात झाली असून या घटनेमुळे मात्र सिंगनहळ्ळी परिसरामध्ये हळहळ व्यक्त करण्यात येत आहे.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.